साहेब नमस्कार. आज हा
नमस्कार. काय मी आता बघितलं ते झालं ना, न्यूज बघितली.
संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान टपरीवर मुलं उभी होती आणि एक बेधुंद चालक मद्यप्राशन केलेलं.
हो. तो काय दारू पिलेला होता का?
हा, दारू पिलेला. तर साधारण हा आता त्याच्यावर नाही कळली, पण 12 जणांना त्यांनी उडवलेलं.
त्याला अटक केली का?
तर इथं हॉस्पिटलला इथं 9 जण आलेली, त्यातल्या 7 जणांना डिस्चार्ज दिलाय, 2 जण ऍडमिट केलेत.
बाकी?
तर एक प्रशांत बंडगर म्हणून आहेत करमाळ्याचे, तर एक मिनिट त्यांच्याकडे देतो.
हो. ते का म्हणजे हे आहेत का, डॉक्टर आहेत का?
हा नाही, पेशंट आहेत, विद्यार्थी MPSCचे, प्रशांत बंडगर करमाळ्याचे.
दे बरं, दे बरं.
हा, एकच मिनिट, लाऊडस्पीकरवर आहे. हा,
हा.
हा सर, नमस्कार सर.
हा प्रशांत, काय झालं घटनाक्रम?
सर, तिकडे म्हणजे लायब्ररीच्या शेजारी चहा प्यायला गेलो होतो.
बरं.
तर चहा घेत असताना ती फोर व्हीलर डायरेक्ट नाही का ते मध्येच आली, चहाच्या त्या हॉटेलच्या मध्येच आली डायरेक्ट, त्याला कव्हर झाली नाही.
आता किती जणांना लागलंय, किती जण इंजुर्ड आहेत, किती जण सिरियस आहेत काय?
तेवढं नाही, पण एक 15-16 तर हॉस्पिटलला आले होते माझ्यासोबतच.
बरं, मग बाकीला किरकोळ लागलंय का?
काही दुसरीकडे पण गेले होते, मग त्यांच्याबद्दल माहीत नाही.
तुम्हाला काय लागलं सांगा ना.
आणि मला सर, माझा पाय पूर्ण फ्रॅक्चर आहे डायरेक्ट.
हो गॉड.
मेजर इंजुरी, ऑपरेशन वगैरे म्हणजे करावंच लागलं.
करून घ्या, करून घ्या. मी सांगतो, काय लागलं तर मी करतो मदत.
पूर्ण पूर्ण म्हणजे गुडघ्याच्या खालून ते साईडला पाय होतं डायरेक्ट.
ओके बेटा, ओके ओके.
हा सर.
काय करत तुझे वडील?
शेतीच करता सर.
बरं बरं, ओंकारला फोन दे.
हा सर.
हा, हॅलो सर.
डॉक्टरशी बोलणं करून दे माझं.
हो, एकच मिनिट, एकच मिनिट. मॅडम आहेत, डॉक्टर मॅडम. हा मॅडम, आमदार साहेब.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर, मी मोडक सरांचे असिस्टंट आहे.
मी अभिमन्यू पवार बोलतो. हा डॉक्टर, आपलं हॉस्पिटल आहे का ते?
हां.
स्वतः तुम्ही डॉक्टर आहे?
नाही, मोडक सरांचे असिस्टंट आहे मी. Modak sir.
कोण डॉक्टर? Hospital कोणाचं आहे?
Modak, doctor Milind Modak sir.
Milind Modak. हा,
Sadashiv Peth, Yogesh hospital.
Yogesh hospital, Okay.
Yes. हां.
जरा काळजी घ्या पूर्ण बरं का.
हो हो, चालेल.
डॉक्टर साहेबांना सांगा आणि मला नंबर द्या डॉक्टरांचा, मी त्यांना बोलून घेतो.
हो हो. हो, स्वतः सरच होते पेशंट जेव्हा आले हॉस्पिटलला तेव्हा सरांनीच ट्रीटमेंट वगैरे हे करून.
अत्यंत हा हा हा, अत्यंत गरीब मुलं आहेत, करून खाण्या त्याच्या आई वडील शेतकरी आहेत, ते शिकायला आलेले आहेत.
हो.
तसं थोडं एवढं काळजी करा जरा हे करताना.
हो हो हो, चालेल.
हा.
हां.
हॅलो साहेब.
ओंकार, काय लागलं सांग मला, हे गरीब मुलं आहेत.
हा, हो सांगतो साहेब, सांगतो. 3 मुली, म्हणजे एक मुलगी आणि बाकीचे 2 विद्यार्थी दीनानाथला सोनोग्राफीसाठी पाठवले आणि इथं दोघं ऍडमिट आहेत मोडक हॉस्पिटल, आणि बाकीचे ते किरकोळ होते त्यांना डिस्चार्ज दिलाय.
बरं, जरा बघ बरं जाऊन चालले लेकरांचं काय जरा.
हा चालेल, मी माहिती घेतो आणि डॉक्टरांशी पण.